राम म्हणता रामची होई, राम म्हणता रामची होई. पदे बैसुनी पदवी घेजे, पदे बैसुनी पदवी घेजे.
पदे बैसोनी पदे
ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे.
ऐसे सुख वचनी आहे.
विश्वासे अनुभव पाहे, विश्वासे तू अनुभव पाहे.
विश्वासे अनुभव पाहे, विश्वासे
राम म्हणता
राम
आनंद रूप देते, आनंद रूप
आनंद
ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे.
ऐसे सुख वचनी आहे.
विश्वासे तू अनुभव पाहे, विश्वासे तू अनुभव पाहे.
विश्वासे अनुभव पाहे, विश्वास
ऐसे सुख वचनी आहे, ऐसे
सुख वचनी आहे,
ऐसे सुख वचनी आहे.
ऐसे सुख वचनी आहे.
विश्वासे तू अनुभव पाहे, विश्वासे तू अनुभव पाहे.
राम म्हणता रामची होई राम राम म्हणता रामची होई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ
प्रभुरामचंद्र भगवान.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज माऊली भक्ती मुक्ता बाई सद्गुरु महाराज समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज प्रभुरामचंद्र भगवान की.
सर्वांनी टाळी एक एक. जगद्गुरु तुकोबारायांचा स्वतःचा अनुभव सांगणारा असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
रामनवमीच्या या पर्वणीवर चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजची रामनवमीची सेवा. तळफड करतोय, एक मरमर करतोय, एक प्रयत्न करतोय. कशा करता सांगा बरं? हा? आपली सर्वांची धाव, आपली सर्वांची पळापळ आणि आपल्या सर्वांचा प्रयत्न एकाच गोष्टीसाठी चालू आहे आणि ती वस्तू आहे सुख. सुख मिळण्याकरता प्रत्येक जीव, प्रत्येक पुरुष, प्रत्येक नारी नवे नवे मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येकाची धाव ही सुखाकडे आणि या सुखाकरता रात्रंदिवस आम्ही तळमळ करतोय. त्या सुख वास्तविक त्यांना काही गाथा गाथा लिहून त्यांना काही पैसे कमायचे नव्हते. ज्ञानोबराला ज्ञानेश्वरी लिहून काही त्यांना बंगले, गाड्या, आश्रम बांधायचे नव्हते. आमची चाललेली ही फजिती आणि आमचं हे दुःखाचं जीवन पाहून संतांना कळवळा आला आणि कळवळ्यातून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं जीवन जगण्याकरता की बाबा हो, तुम्ही ज्या दिशेनं पळताय त्या दिशेला सुख नावाची वस्तू नाही. वा, सुख नावाची वस्तू नाही. मग इतका समाज ज्या दिशेनं पळतोय, ज्या दिशेनं पळतोय त्या दिशेनं प्रत्येक जण धावताना दिसतोय. मग हे सगळे लोक वेडे आहेत का? आम्ही सर्व, अरे आम्हीच नाही, आमचे आजोबा पंजोबा, आमच्या पिढ्या पिढ्या चालत आलेली परंपरा, आम्ही संसाराच्या दिशेनं धावतोय. कशा करता? सुखा करता. विठ्ठल विठ्ठल. परंपरेनं चालत आलेलं आहे. आता आमची भक्ती कशी माहिती आहे का? मागच्यानी जसं केलं तसं तांब्या कुठे ठेवा, सोबतही नव्हतं. पंढरपूर जसं देवाकरता प्रसिद्ध आहे तसं पंढरपूर चोराकरता सुद्धा प्रसिद्ध आहे. धरीला पंढरीचा कधी ना कधी कोणला कोणला कधी ना कधी काही ना काही अनुभव आलेला. मला आता तांब्या कुठे ठेवा म्हणून थोडीशी वाळू उतरली काठावर आणि त्याच्यात तांब्या पुरला. पुढे गेलो, पुन्हा लक्षात आलं आपण चाललो पुढं, पण तिकडून आल्यानंतर तांब्या सापडला पाहिजे म्हणून जिथं तांब्या पुरला त्याच्यावर मी एक महादेवाची पिंड काढली, एक छोटीशी वाळूची. कशा करता? तांब्या सापडावा बस एवढाच येतो. मी आंघोळीला गेलो आणि कोणत्या तरी गावाच्या बायाचा टेम्पूच उतरला. भडा भडा टेम्पोतून बाया उतरल्या आणि एक जण म्हणली, बाई आंघोळीच्या आधी पिंड काढावं लागते ग. आणि ज्या माझ्या पिंडीच्या बाजूला पिंडी सुरू झाल्या, मी येईपर्यंत पाच पन्नास महादेवाच्या पिंडी.
आता मी पिंड कशाला काढली, त्यांनी कशाला काढली, गेला तांबे अजून नाही सापडला. परंपरेनं चालत आलेला आमचा हा सगळा प्रवास आहे. मागचे लोक सुखाकरता ज्या दिशेनं पळतोय आम्ही आम्ही सुद्धा त्याच दिशेनं पळतोय. पण आम्ही ज्या दिशेनं पळतोय त्या दिशेला सुख नावाची वस्तू कधी सापडणार नाही. हे संत प्रमाण आहे, आमचा अनुभव आहे आणि ही आतापर्यंतची सत्यता आहे. आम्ही सुखाकरता सारखी तळमळ केली, सगळं जीवन आमचं सुखाकरता गेलं, पण आम्हाला सुख सापडलं नाही.
सर्व सुखाची आशा जंग गेला, सर्व सुखाची आशा जंग गेला, क्षण एक मुखी एक नाही केला, क्षण मुखी एक नाही केला, हिंडता दिशाची हिंडता दिशा.